गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपण सध्या आपल्या चॅनलवरून आपल्या आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे व त्याचा निष्कर्ष असणारे व्हिडिओ क्रमशः व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे 21 नंबरची कंपनी असणारी Bajaj Finserv ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आत्ता आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्यामध्ये काय असणार आहे, त्यामध्ये Bajaj Finserv ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणार आहे. तरी ह्या Bajaj Finserv ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Bajaj Finserv व Bajaj Finserv ही कंपनी फायनान्स इन्व्हेस्टमेंट ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, Bajaj Finserv ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत HDFC AMC, AB Capital, Nippon, Authum Invest, Chola Finhold, CDSL, NSDL, ABSL MC, Anand Rathi, JSW Holding, IIFL Finance. मित्रांनो, Bajaj Finserv ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी किंवा तुम्हाला हवे असेल ते कोणत्याही कंपनीचा अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 12 ऑगस्ट 2025 व आज Bajaj Finserv ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत 1908 रुपये आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, म्हणजे 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या एका शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली ती म्हणजे 52 वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली ती म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, Bajaj Finserv ह्या कंपनीचा 52 वीक हाय आहे 2135 रुपये व 52 वीक लो आहे 1523 रुपये. मित्रांनो, Bajaj Finserv ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास Bajaj Finserv ह्या कंपनीचा एक शेअर्स 1419 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत अशीच 5 वर्ष मागं गेल्यास Bajaj Finserv ह्या कंपनीचा एक शेअर्स 540 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत अशीच 10 वर्ष मागं गेल्यास Bajaj Finserv ह्या कंपनीचा एक शेअर्स 155 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत ते शेअर्स म्हणजेच ते शेअर्स भागिले त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, Bajaj Finserv ह्या कंपनीचे सध्याचे मार्केट कॅपिटल आहे 3,04,862 करोड रुपये. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या मागील 5 वर्षाचा नफा किंवा मागील 5 वर्षाचा तोटा. थोडक्यात काय, तर त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, Bajaj Finserv ह्या कंपनीला 2025 साली 17,539 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झाला होता. 2024 साली 15,587 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2023 साली 12,208 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 8,313 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झाला होता. 2021 साली 7,367 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे बाजारात जे शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Bajaj Finserv ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Bajaj Finserv ह्या कंपनीत 60.64% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर त्यांचा हिस्सा Bajaj Finserv ह्या कंपनीत 9.34% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, जे विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा Bajaj Finserv ह्या कंपनीत 7.19% आहे. तर मित्रांनो, Bajaj Finserv ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे आपण आत्ताच पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, Bajaj Finserv ह्या कंपनीला 2021 साली 7,360 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 17,539 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच Bajaj Finserv ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षापूर्वी 1419 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 540 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 155 रुपयाला मिळत होता. तोच Bajaj Finserv ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 1908 रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर Bajaj Finserv ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 1419 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, म्हणजे लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स किंवा जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेऊ शकतो. तर 2 वर्षापूर्वी आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर 2 वर्षापूर्वी 1419 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 540 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 155 रुपये गुंतवले असते, तर ते जे आज करंट व्हॅल्यूला 1908 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, समजा आपण Bajaj Finserv ह्या कंपनीचा 10 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी 1 लाखाचे शेअर्स घेतले असते. समजा 10 वर्षापूर्वी बजाज फिनसर्व ह्या कंपनीचा एक शेअर्स 155 रुपयाला मिळत होता, तर लाखात सुमारे म्हणजे 1 लाख भागिले 155 म्हणजे सुमारे 645 शेअर्स आले असते. आणि तेच 645 शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 1908 रुपयाला विकले असते, तर ते जे आज 1908 गुणिले 645 शेअर्स म्हणजे सुमारे 12,30,660 करोड 12,30,660 रुपये झाले असते. म्हणजे थोडक्यात काय, तर बजाज फिनसर्व ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी 1 लाख रुपये गुंतवले असते, तर ते जे आज 12,30,660 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो, तर बजाज फिनसर्व ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रवर्तक, म्हणजे प्रमोटर, म्हणजे थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा 60.64% म्हणजे उत्तम आहे. लक्षात घ्या, कोणतीही उत्तम कंपनीत प्रवर्तकांचा हिस्सा हा 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असतो, तर बजाज फिनसर्व ह्या कंपनीत तो 60.64% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. मित्रांनो, बजाज फिनसर्व ही कंपनी सतत नेट प्रॉफिटमध्ये असणारी कंपनी आहे. तसेच त्याच्यात प्रवर्तकांचा हिस्सासुद्धा 50%पेक्षा अधिक आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी कितीही उत्तम जरी असली तरीही ती 52 वीक हायला तिची किंमत गेल्यावर त्याच्यात कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग किंवा जागतिक मंदी किंवा इतर कोणत्याही अफवा ह्या कारणांमुळे एकूण मार्केटच जर खाली आल्यामुळे त्या कंपनीचा शेअर जर खाली येत असेल तर ती गुंतवणूकदारांसाठी उत्तम सुवर्ण संधी असते. तर मित्रांनो, लक्षात घ्या, वार्षिक विश्लेषणानुसार बजाज फिनसर्व ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. तरी जेव्हा जेव्हा बजाज फिनसर्व ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून खाली खाली येईल, जे कोणत्याही कारणाने त्याच्यात पडझड होईल, तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीनुसार टप्प्याटप्प्याने बजाज फिनसर्व ह्या कंपनीचे शेअर्स खरेदी करण्यास हरकत नाही. लक्षात घ्या, बचतीच्या पैशातूनच गुंतवणूक करायची असती. तर बजाज फिनसर्व ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, बजाज फिनसर्व ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी Bajaj Finserv ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे व त्यातून निघणारे निष्कर्ष याचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत, तर हे व्हिडिओ ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. तरी जास्तीत जास्त आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे, तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.